नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रतीक्षा भोसले, वर्ग 9, आदर्श विद्यालय akola. आज आपल्यासमोर रयतेचा राजा छत्रपती या विषयावर आपले मत मांडणार आहे. मुजरा या छत्रपती शिवरायाला, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागरा समान, ज्याचे छत्र म्हणजे आभाळाचे सन्मान, तोच या सूर्याची शान, मराठी मनाचा धगधगता अभिमान, ज्याचे काळीज आहे सह्याद्री, ज्याला शंभोरीचा अभिमान, महाराष्ट्राच्या देवाला ज्याचे पहिले स्थान, असे हे प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावंतुष, सिंहासनाधीश्वर, राज अधिराज, श्रीमंत श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. 65 किलोची तलवार वागवतो त्याचे नाव यसाजी. 2000 जणांबरोबर एकटा खिंड लढतो त्याचे नाव बाजी. हात तुटला तरी लढतच राहतो त्याचे नाव तानाजी. 8 तासामध्ये दिल्लीहून पुण्याला घोडा आणतो त्याचे नाव सताजी. 1.5 तासामध्ये दुश्मनाच्या तंबूला कडप करतो त्याचे नाव धनाजी. वाघाला एकटा फाडतो त्याचे नाव संभाजी. आणि या सर्वांना एकत्र मिळून स्वराज्य निर्माण करतो त्याचे नाव शिवाजी, त्याचे नाव शिवाजी. शिवबांच्या जन्मापूर्वी कर्नाटकामध्ये एका सरदाराचा हत्ती उधळला, म्हणूनच हा प्रसंग झाला. त्या हत्तीला शांत करण्यासाठी दोन तुकड्या तयार झाल्या. एक होती जाधवांची तर दुसरी होती भोसलेंची. जाधवांचं नेतृत्व करत होते दत्ताजी जाधव आणि भोसलेंचं नेतृत्व करत होते संभाजी भोसले. संभाजी भोसले हे मासाहेबांचे दीर आणि दत्ताजी जाधव हे मासाहेबांचे बंधू होते बरं का. हत्ती राहिला बाजूला, अहो हत्ती राहिला बाजूला आणि संभाजी भोसलेकडून दत्ताजी जाधवाकडे वार झाला. दत्ताजी जाधव मारला गेला. दत्ताजी जाधवांचा बदला घेण्यासाठी लखुजी जाधव पुढे आले आणि संभाजी भोसले देखील मारला गेला. नंतर काही कारणामुळे युद्ध थांबले. जाधवांची माणसं दत्ताजीचं प्रेत घेऊन जात होती आणि भोसलेंची माणसं संभाजीचं प्रेत घेऊन जात होती. जाधवांची माणसं रडत होती दत्ताजी जाधव मेला म्हणून आणि भोसलेंची माणसं रडत होती संभाजी भोसले मेला म्हणून. पण जिजाऊ मासाहेबांनी रडायचं कोणासाठी व? एकीकडे सगळा भाऊ गेला तर दुसरीकडे दीर. अशा वेळेस जिजाऊ मासाहेबांनी रडायचं कोणासाठी? तर जिजाऊ मासाहेब रडत होत्या या नादान महाराष्ट्रासाठी. अरे आपलीच माणसं आपल्याच माणसाचं रक्त घेत आहे, हे काही मासाहेबांसाठी अन्याय होतं. ते तशाच रडत रडत शिवाई देवीकडे आल्या आणि म्हणाल्या, हे शिवाई देवी, हे शिवाई देवी, गोरगरिबांचं राज्य येण्यासाठी, बहुजनांचं राज्य येण्यासाठी, दीनदलितांचं राज्य येण्यासाठी, मराठ्यांचं राज्य येण्यासाठी मला असा एक पुत्र दे. दगडालाही पाझर सुटला, वाराही शांत झाला आणि सन 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवबांचा जन्म झाला. पुत्र जिजाऊंना झाला, पुत्र शहाजींना झाला, पुत्र जिजाऊंना झाला, पुत्र शहाजींना झाला, पुत्र महाराष्ट्राला झाला, पुत्र या मातीला झाला, पुत्र या मातीला झाला. पण काय परिस्थिती होती हो शिवबांच्या जन्मापूर्वी? 5 सुलतानी सत्ता या महाराष्ट्राच्या उरावर थया थया नाचत होत्या. अशा या वेळी मंदिराची मंदिरं लुटली जात होती. आया आभाळ लुसलं जात होता आणि लुसलं जायचं म्हणून पोटची पोट तर सोडा, धान्यांच्या बियांना आणि गवताच्या काट्याला उगवायची देखील भीती वाटत होती. आणि घोड्यांच्या टापाचा आवाज ऐकताच सारी जनता पळून जायची. संपूर्ण राष्ट्र गुलामगिरीच्या अधीन झालं होतं. आणि अशा या वेळीच शिवबांचा जन्म झाला आणि अख्ख्या महाराष्ट्राची जनता बोलू लागली, किसी के पेट से बाप पैदा होता है, किसी के पेट से सांप पैदा होता है, तो किसी के पेट से पाप पैदा होता है, लेकिन जिजाऊ ऐसी माँ थी कि जिसके पेट से बापों का बाप शिवबा पैदा हुआ था. आज या मातीत जन्म घेतलेल्यांना सांगावं लागत नाही की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, कारण इथली मातीच त्यांच्या मनात जन्मताच शिवबांचे नाव कोरून ठेवते. अरे छत्रपती हे नाव भारतातच नव्हे तर संपूर्ण जगाच्या कानाकोपऱ्यात पसरलेले आहे. इथल्या लोकांना तर सोडा, इथल्या दाराखोरांना जरी विचारलं ना की शिव छत्रपती कोण होते तर ते सांगतील, रुद्राचा अवतार होता तो, वाघाचा ठसा होता. रुद्राचा अवतार होता तो, वाघाचा ठसा होता. विचारा सह्याद्रीला आणि विचारा त्या सागरी लहरींना, माझा शिवबा कसा होता, माझा शिवबा कसा होता. ही शान कोणाची? फक्त आमच्या शिवबांची. अरे ही शान कोणाची? फक्त आमच्या शिवबांची. शिवबांच्या जन्मानंतर गेल्या कित्येक वर्षापासून अंधारात चाचपडणाऱ्या या महाराष्ट्राच्या माथ्यावर जणू प्रकाशाची किरण पसरू लागली. आणि 350 वर्ष होऊनही शिवबांच्या जन्मानंतर त्यांच्या प्रेरणा, त्यांचे विचार हे आजही ताजेच आहेत. शिवबा हळूहळू जिजाऊंच्या नेतृत्वाखाली वाढू लागले आणि जिजाऊंनी त्यांना लहानपणापासूनच सत्यासाठी व न्यायासाठी लढायला शिकविले. त्या अशा म्हणत की कोणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा, जर कोणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा, आणि जर कोणी नटत असेल तर त्याला मराठ्यांची जात दाखवा, त्याला मराठ्यांची जात दाखवा. अशी शिकवण जिजाऊंनी शिवबांना दिली. लहानपणापासूनच शिवबांनी सत्यासाठी व न्यायासाठी लढायला शिकविले. आज 350 वर्ष होऊनही शिवबांचे विचार, त्यांच्या प्रेरणा, त्यांचे पराक्रम ताजेच आहेत. म्हणून जाता जाता शेवटी एवढंच म्हणेल, हातात धरली तलवार, छातीत भरले पोलाद, हातात धरली तलवार, छातीत भरले पोलाद. धन्य हे maharashtra, धन्य आमचे महाराज, धन्य हे maharashtra, धन्य आमचे महाराज. एवढं बोलून मी माझ्या शब्दांना विराम देते. धन्यवाद.